मी सत्यवान नागनाथ सुरवसे, राहणार मोठा, तालुका तुळजापूर, जिल्हा उस्मानाबाद. आता बियाणे न उगवण्याचं कारण काय झालं आहे की पहिल्याच्या तीस चाळीस वर्षात पूर्ण शंभर टक्के बियाणं उगवत होतं. आता न उगवण्याचं म्हणजे वर्षाला प्रमाण वाढत चाललं आहे. मला तर असं वाटतं आहे की येणाऱ्या पाच दहा वर्षात शंभर टक्के बी उगवणार नाही. आणि त्याला साधं आमच्या म अनुभवातून एक कारण झालं आहे की पहिल्याच्या काळात सहा महिन्यात जी पीक होतं ती पीक आता तीन महिन्यात काढून घेतल्यामुळं त्याच्या जीवनातले स्पीड वाढले आणि त्याच्यापैकी पन्नास टक्के चाळीस टक्के बियाणं थोडं जास्त दिवस झाडावर राहिल्यामुळं वरचं जे अर्धं बियाणं आहे ती वयाच्या आत निघलं चाललं आहे. वयाच्या आत निघाल्यावर म मुळं मॅच्युरिटीच्या आत बियाणं निघाल्यामुळं बियाणं न उगवण्याचं प्रमाण वाढत चाललं आहे. तर ह्याला मॅच्युरिटीच्या आत जर निघत असेल तर माझं म्हणणं दुसरं काय, आमच्या महिलेलासुद्धा नऊ महिने नऊ दिवसात बाळ जन्मत आहे, मग तुम्ही चार महिन्यात जन्माचा शोध लावून द्या ना. सरकारला माझी विनंती आहे की तुम्ही चार महिन्यात बाळ श- जन्माचा शोध लावा, किंवा तुम्ही पाच वर्षाच्या मुलगीन पाच वर्षाचा मुलगा लग्न केल्यावर बी बाळ व्हायला पाहिजे ना, मग त्याला का होत नाही, पण मॅच्युरिटी आल्याशिवाय होत नाही. तसाच प्रकार ही त्या जीवनात त्याची मॅच्युरिटीच्या आत निघलं चाललं आहे, म्हणून आपल्याला बियाणं वापरण्याचं न वापरण्याचं प्रमाण वाढत चाललं आहे. तर सरकारला माझी विनंती आहे की येणाऱ्या काळात तुम्ही शेतकऱ्याला आणि कंपन्याला तुम्ही सांगितल्याशिवाय दुसरा पर्याय राहणार नाही. नाही, ह्याला त्या बियाण्याच्या कमी कालावधीत काढायच्यापेक्षा त्याचा कालावधी भरून ती बियाणं तेवढे दिवस झाडावर थांबल्याशिवाय त्यानं पुनर्वापणीसाठी त्याचं वयच भरणार नाही ना. ती सरकारनं त्याच्या तुम्ही कंपनीला सांगून ती बियाणं तेवढे दिवस झाडावर राहिलंच पाहिजे. किमान बियाण्याची प्लॉट तर अशी झाले पाहिजे. तुम्ही शेतकऱ्याला आव्हान करा, दहा एकर सोयाबीन पेरत असला शेतकरी तर तुम्ही एक गुंठा दोन गुंठे कमी म्हणजे जास्त दिवसानं काढण्याची व्यवस्था करून शेतकऱ्याला आव्हान करा, सांगा, कंपनीला सांगा, तुम्हाला बियाण्याचं जी प्लॉट आहे ती त्याचा कालावधी वाढवल्याशिवाय ते पुनर्वापणीसाठी वय भरल्याशिवाय बियाणंच वापरणार नाही येणाऱ्या काळात.